ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. प्रभाग चौदामध्ये छत्तीस हजार एकशे पस्तीस अशी लोकसंख्या असून यामध्ये उत्तर सदर बाजार भाग हा येणार असून याची व्याप्ती Jail Road police station, Rangbhavan, Chhatrapati Shivaji शासकीय सर्वोपचार रुग्णालय, अश्विनी हॉस्पिटल, आदर्शनगर, वसंतराव नाईक हायस्कूल व परिसर असणार आहे. ईशान्येकडे रस्त्याने बाकळे प्रेसच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे बारा इमाम चौकापर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे रस्त्याने भारती चौकापर्यंत भवानी मंदिर, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने दोनशे एकोणसत्तर शनिवार पेठ येथील Rise and Shining English Medium स्कूलच्या पूर्व उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे Rise and Shining English Medium स्कूलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे दक्षिणेकडे Rise and Shine English Medium स्कूलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे तेलंगी पाच्छापेठ घर नंबर एकशे सहा कस्साच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजे जमखंडी पुलापर्यंत, पूर्व बाजूस तेलंगी पाच्छापेठ घर नंबर एकशे सहा कस्साच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून म्हणजे जमखंडी पुलापासून मुख्य रस्त्याने दक्षिणेकडे सिद्धार्थ चौकापर्यंत वाया पोटपाडी चौक असा असेल. दक्षिण बाजूस सिद्धार्थ चौकापासून पश्चिमेकडे रस्त्याने आडके हॉस्पिटलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने जगदंबा चौकापर्यंत वाया बेडरपूल नळबाजार चौक, तेथून पुढे पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने सिरॉक हॉटेलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच सात रस्ता चौकपर्यंत, पश्चिम बाजूस सिरॉक हॉटेलच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच सात रस्ता चौकपासून उत्तरेकडे मुख्य रस्त्याने विजापूर वेस चौकापर्यंत व्हाया रंगभवन चौक, बेगमपेठ पोलीस चौकी असणार आहे.